सोमवती अमावस्येनंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे. भाद्रपद महिना म्हटला की वेध लागतात ते गणरायाच्या आगमनाचे. घरोघरी आणि मंडळांमध्ये गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येते. महाराष्ट्रात गणेशोत्सवाला अतिशय महत्त्व असून हा अख्ख्या महाराष्ट्राचा उत्सव आहे. यंदा गणेशाचं आगमन कधी आहे, पूजाविधीसाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, किती वेळ आहे, ह्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. गणेश चतुर्थीची तिथी. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. गणेश चतुर्थी तिथी ही सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांपासून ते सात सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीचा सण साजरा करायचा आहे. ह्या दिवशी घरोघरी श्री गणेश मूर्तीची स्थापना करून विधिवत पूजा अर्चा करण्यात येते. गणेश चतुर्थी शुभ मुहूर्त. पंचांगानुसार यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या पूजेचा शुभ मुहूर्त दोन तास एकतीस मिनिटे असा असणार आहे. सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करावी. गणेश चतुर्थीला जुळून आलेले चार शुभयोग. गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभयोग निर्माण होणार असून गणेश चतुर्थीला सकाळी ब्रह्मयोग असणार आहे, जो रात्री अकरा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर इंद्रयोगही या दिवशी असेल. ह्या दोन योगांव्यतिरिक्त रवियोग सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. तर सर्वार्थ सिद्धी योग दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांपासून आठ सप्टेंबरला सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजाविधी. घरच्या घरी पूजा करत असाल तर ती कशी करायची तर त्याबद्दल जाणून घेऊया. गणेश चतुर्थी तिथीला शुभमुहूर्तावर बाप्पाची स्थापना घराच्या उत्तर, पूर्व किंवा ईशान्य भागात करावी. ओम गण गणपतये नमः मंत्रोच्चार करत पूजा करावी. गणेश मूर्तीच्या पूर्व दिशेला कळस ठेवावा आणि आग्नेय दिशेला दिवा ठेवावा. आता स्वतःवर पाणी शिंपडताना ओम पुंडरीकाक्षाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर बाप्पाला नमस्कार करून तीन वेळा पवित्र जल ग्रहण करून कपाळावर टिळा लावावा. आता मूर्तीवर प्रथम पाणी व नंतर थोडे पंचामृत अर्पण करावे. आता शुद्ध पाणी शिंपडावे. धातूची मूर्ती असल्यास त्याचाही अभिषेक करावा. आता दिवाची पूजा करून दीप प्रज्वलन करावे.
बाप्पाला जास्वंदाचे फूल, दुर्वा, जानवं, पानसुपारी अर्पण करावी. त्यानंतर वस्त्र, चंदन, अक्षदा, धूप, नैवेद्य आणि फळे अर्पण करावी. धूप लावावा. नंतर ऋतुफळ, मोदक व इतर मिठाईचा नैवेद्य दाखवावा. आता गणेशाची आरती करावी. मंत्रपुष्पांजली आणि कापूर आरतीही करावी. ही झाली स्थापनेची थोडक्यात पूजा. गणेशाच्या प्रतिष्ठापनेचा संपूर्ण पूजाविधीचा व्हिडिओ पुढे दिलेला आहे, तो अवश्य पाहावा व त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्येही देत आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.